बीडचा बिहार झालाय. गुन्हेगारी, मर्डर आणि दहशत बीडच्या पाचवीला पुजलेली. अशा या बीडमध्ये मुंडे बहीण भाऊ पालकमंत्री नकोच असा स्पष्ट सूर सत्ताधारी आमदारांच्यातून येऊ लागलाय. valmik karad प्रकरणात धनुभाऊ जाम आहेत, त्यामुळं त्यांना डावलून pankaja mundeंकडे पालकमंत्रीपद द्यायचं म्हटलं तर डीएम समर्थक नाराज होण्याचा धोका जास्त. त्यामुळं एकतर बीडच्या बाहेरचा खमक्या मंत्र्याला पालकमंत्रीपद देण्याची हालचाल सध्या बीडमध्ये सुरू आहे. त्यातल्या त्यात स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा शिंदे पवार या उपमुख्यमंत्र्यांच्या जोडीपैकी एकावर बीडच्या पालकत्वाची जबाबदारी येऊ शकते. पण सध्याचा संपूर्ण घटनाक्रम पाहता बीडला पालकमंत्रीपद देताना फडणवीस सरकारच्या डोक्याची कशी मंडई होणार आहे? गडचिरोली जसा मागून घेतलाय तसा बीड जिल्हा पालकमंत्री पदासाठी मागून घेण्याची हिंमत मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री दाखवतील का? बीड जिल्ह्यातून गुन्हेगारांच्या नांग्या ठेचून काढतील असा पालकमंत्री पदाचे आणखीन कोणकोणते चेहरे आहेत, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. कॅबिनेट मंत्री होण्यासाठी जितकी आदळआपट झाली त्यापेक्षा जास्त राजकीय विस्तव आपल्याला पाहायला मिळणार आहे तो म्हणजे पालकमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर शोधताना. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात तर पालकमंत्री पदावरून खुनशी स्पर्धा सुरू असते. त्यात महायुतीतील तिन्ही पक्ष असल्यामुळं पालकमंत्री पदावरून कुरघोड्या होणं स्वाभाविक आहे. पुणे, मुंबई, नाशिक यांसारख्या जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून महायुतीतच एकीकडे भांडण लागायची शक्यता असताना दुसऱ्या बाजूला बीडचं पालकमंत्रीपद कोण घेणार की नाहीये असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. अर्थातच याला कारण आहे ते म्हणजे बीड जिल्ह्यात वाढलेली प्रचंड दहशत. मेरिटचा विचार जर केला तर dhananjay munde हेच पुन्हा एकदा बीडचे पालकमंत्री होतील अशी चर्चा महिनाभरापूर्वी आरामात होत होती. मात्र sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरण चिघळल्यानंतर आणि त्यात valmik karad यांचं नाव पुढे आल्यानंतर मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप होऊ लागलेत. पालकमंत्रीपद सोडा, पण dhananjay munde यांना मंत्रिपदापासूनच खाली खेचा अशी मागणी देखील विरोधकांसोबत सत्ताधारी गोटातूनही केली जाते. उगाच आगीत तेलाचा भडका उडायला नको म्हणून फडणवीस देखील dhananjay mundeंवर बीडच्या पालकत्वाची जबाबदारी देतील याची शक्यताही फारच धूसर वाटते. pankaja munde यांना पालकमंत्रीपद द्यावं तर आधीच विधान परिषदेवरून कॅबिनेट दिल्यामुळं आधीच डावलण्यात आलेल्या नेत्यांची नाराजी आहे. विशेष म्हणजे मुंडे कुटुंबाकडे पालकमंत्रीपद नकोच अशी कठोर भूमिका जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी घेतल्यामुळं आता बीडचा पालकमंत्री नेमकं कोण होणार हा मोठा प्रश्न आता सर्वांच्या समोर उपस्थित केला गेलाय.
त्यात सुरेश धस यांच्यापासून ते अनेक महायुतीतील नेत्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनाच तुम्ही बीडचं पालकमंत्री व्हा आणि गुन्हेगारांना जाग्यावर आणा अशी मागणी केली आहे. संदीप क्षीरसागर यांनी तर फडणवीस जसं चॅलेंज म्हणून गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतात तसं बीडचं पालकमंत्रीपद चॅलेंज म्हणून घ्यावं असं आव्हान दिले. आता ही सगळी चर्चेची राळ उठल्यानंतर स्वतः devendra fadnavis यांनी याबाबतचं क्लॅरिफिकेशन दिलं. पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे आणि 2 उपमुख्यमंत्री ठरवतील. मला बीडला पाठवलं तर मी जाईल. खरं तर मुख्यमंत्री कोणत्याही जिल्ह्याचं पालकत्व घेत नसतात, पण गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी माझी इच्छा आहे. अर्थात असं स्टेटमेंट करून बीडचं पालकत्व घ्यायला devendra fadnavis यांनी नकार दिला नसला तरी आपल्याला गडचिरोलीचं पालकमंत्रीपद द्यावं अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली. बीडमध्ये कुणाची दादागिरी चालू देणार नाहीये अशी रोखठोक धमकी देत आणि एकंदरीतच कायदा आणि सुव्यवस्थेचा सगळा मुद्दा लक्षात घेऊन फडणवीस काही काळ बीडचं पालकत्व घेऊ शकतात, पण अजितदादा इतक्या सहजासहजी बीडचं पालकमंत्रीपद सोडतील याची शक्यताही तशी फारच कमी वाटते. अर्थात अजितदादांचा एक विश्वासू कॅबिनेट मंत्रीच जर अविश्वासाच्या वादळात सापडला असेल तर अजितदादाही बीडच्या प्रकरणावरून बॅकफुटला फेकले गेलेत. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचंही आरोपीच्या यादीत नाव आल्यामुळं स्वतः अजितदादाच बीडचा कारभार हातात घेऊन राष्ट्रवादी पक्षाची गडी देखील तिथं पुन्हा एकदा व्यवस्थित नीट बसवू शकतात. त्यात महत्वाची गोष्ट अशी की बीडचे शरद पवार गटाचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी स्वतः Ajit Pawar यांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यात यावं अशी घोषणा केली. पालकमंत्रीपद कुणाला करावं हा सत्ताधारी पक्षाचा विषय असून तिन्ही पक्ष याबाबत निर्णय घेतील. मात्र खरंच या प्रकरणाचा तपास करायचा असेल तर अजितदादा यांच्या राष्ट्रवादी गटाचे जिल्ह्यात 3 आमदार आहेत. त्यामुळं अजितदादांनी या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावावा अशी मागणी बजरंग बाप्पा सोनवणे यांनी फडणवीसांचं नाव लांब जाऊन पालकमंत्रीपदासाठी अजितदादांचं नाव जवळचं झालंय. बीड जिल्ह्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार ही जास्त असल्यामुळं पालकमंत्री पदावर त्यांचा सर्वात मोठा क्लेम आहे. पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके हे देखील रेसमध्ये आहेत. बीडमधील सामाजिक आणि राजकीय परिस्थिती अनेकदा अजितदादा यांच्या कानावर घातली आहे. dhananjay munde पालकमंत्री असताना काही वर्तमानपत्रात valmik karad यांना कारभारी पालकमंत्री असं देखील म्हटलं जायचं असं सांगून आपल्याच पक्षातील नेत्याला अडचणीत आणण्याची संधी प्रकाश सोळंके यांनी सोडलेली नाहीये. त्यामुळं Ajit Pawar यांनी जर नकारच दिला तर जिल्ह्यातील स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्यानं प्रकाश सोळंके यांच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडू शकते. राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं. नावातच पालक शब्द असलेल्या या मंत्रिपदाची जबाबदारी त्यातून बरीचशी स्पष्ट होते.
एखाद्या विशिष्ट जिल्ह्याचं जणू पालकत्वच या मंत्र्याकडे असतं. मग त्या जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती असो आणि कुठलीही योजना असो किंवा लोकोपयोगी कोणतेही काम असो किंवा अगदी शासकीय समारंभ असो, पालकमंत्री या सगळ्यामध्ये बिग बी असतो. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मोठमोठ्या योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणं, एक्सप्रेसवे, विमानतळ, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर मोठमोठ्या योजनांमध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मग पर्यायानं पालकमंत्री यांची महत्त्वाची भूमिका असते. अर्थात पालकमंत्र्याला जिल्ह्यात 360 डिग्रीमध्ये काम करावं लागतं. अगदी लहान मोठी घटना घडली तरी पालकमंत्र्याला जबाबदार धरलं जातं. त्यामुळं आधीच दहशतीच्या सावटाखाली असणाऱ्या बीड जिल्ह्याचं पालकत्व घेणं म्हणजे काही खायची गोष्ट नाहीये. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जास्तीत जास्त बालेकिल्ले आपल्या ताब्यात राहावेत यासाठी बीडच्या पालकत्वाचा हक्क फडणवीस आणि अजितदादा दोघेही सोडणार नाहीयेत. त्यामुळे जिल्ह्यात कुणाचे आमदार जास्त आहेत किंवा जिल्ह्यावर कुणाची डिमांड आहे याचा विचार करूनच पालकमंत्रीपद दिलं जाणार की संवेदनशील जिल्हा म्हणून स्वतः devendra fadnavis beed जिल्ह्याच्या पालकत्वाच्या चाव्या स्वतःच्या खिशाला लावणार, ते येणाऱ्या काळात समोर येईलच. बाकी या सगळ्या राजकीय कुरघोड्या बाजूला ठेवून कुठला राजकीय नेता बीड जिल्ह्याचा गाडा पुन्हा एकदा ट्रॅकवर आणू शकतो, कुठला नेता पालकमंत्री म्हणून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळू शकतो, तुमचं याबाबतचं नेमकं मत काय ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.